महानगरपालिकेच्या ठेकेदारांनी पालिका अधिकाऱ्यांना हाताशी धरून ठाण्यातील नाल्यांच्या गाळाची सफाई करण्याऐवजी ठाणेकरांच्या खिशाची सफाई केल्याचा आरोप काँग्रेस पक्षाकडून करण्यात आला आहे. शहरातील अनेक भागातील नाल्यांमधून काढण्यात आलेला गाळ अजूनही नाल्यांच्या काठावर ठेवण्यात आल्याचं चित्र समोर आलं असून पालिकेच्या या कारभाराबाबत काँग्रेसने संताप व्यक्त केला आहे. कापूरबावडी येथील नाल्याच्या काठावरील गाळ 2 महिन्यांपासून उचलण्यात आला नसल्याने परिसरात दुर्गंधी, डेंग्यू, मलेरियासारखे रुग्ण आढळून येत असल्याचं काँग्रेस पक्षाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. कापूरबावडी नाका येथे असलेल्या स्लम वसाहतीत जाणारा मोठा नाला आहे. पावसाळ्यात हा नाला तुडुंब भरत वाहत असतो. पावसाळ्यापूर्वी ठाणे महानगरपालिकेने नेमून दिलेल्या ठेकेदाराने नाल्यातून गाळ काढून काठावर ठेवला आहे. या ठिकाणी 10 फुटाहून अधिक उंच, 30 फुटाहून अधिक रुंदीचा डोंगर गाळाचा तयार झाला आहे. त्यामुळे या संदर्भात लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन केलं जाईल, असा इशारा काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी दिला आहे.
आम्ही सातत्याने सांगतोय की नाले सफाई योग्य पद्धतीने होत नाहीये. नाले सफाईतल्या ज्या अटी शर्ती आहेत त्या अटी शर्तींचं पालन होत नाहीये. नाल्यातनं काढलेल्या गाळाचे ठिकठिकाणी डोंगर उभे करून ठेवलेले आहेत, परंतु प्रशासन याला गांभीर्याने घेत नाहीये. 2 ते 2.5 महिन्यापूर्वी आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे प्रभाग समितीनिहाय पाहणी दौरे केलेले होते त्यावेळी आम्ही इथे आलेलो होतो आणि इथे भल्या मोठ्या गाळाचा ढीग या ठिकाणी होता. त्याला 2 महिने उलटून गेलेले आहेत, परंतु तो ढीग उचलला गेला नाही. इकडच्या लोकल नागरिकांचे मेसेज मला या ठिकाणी मोबाईलवरती आले की प्रचंड मच्छरचा प्रादुर्भाव, प्रचंड दुर्गंधीचा प्रादुर्भाव होतोय, गणेशोत्सव जवळ आलेले आहेत. या ठिकाणी हा जो गाळ काढलेला आहे तो गाळ उचलला गेला पाहिजे. तुम्ही सांगा, खरं तर अटी शर्तींमध्ये एक 48 तासामध्ये त्यातलं पाणी निथळल्यानंतर हा उचलला गेला पाहिजे, परंतु जवळजवळ यांचं असं म्हणणं आहे की 2.5 ते 3 महिने, आम्ही आलेलो तेव्हा त्याला 2 महिने झालेले आणि गाळ काढून त्याला एक 15-20 दिवस झालेले होते, तेव्हापासून हा गाळ या ठिकाणी पडलेला आहे. कुठेतरी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं आणि ही जी संस्था नालेसफाई करते त्यांचा कुठेतरी साटेलोटा आहे. त्यामुळे यांच्यावरती कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई किंवा दंडात्मक कारवाई या ठिकाणी होत नाही आणि घनकचरा विभागाचे अधिकारी यांना सातत्याने पाठीशी घालतायत, हे पुन्हा एकदा या इथल्या या गाळाच्या ढिगाऱ्यावरून निदर्शनास येत आहे.